नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत नानांचा पाठलाग करून रायाने खरा ब्लॅकमेलर कसा शोधून काढला हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इकडे नाना आता घरी फोनवरती बोलत असतात आणि त्या माणसाला सांगत असतात, हे बघा मंजिरी एकटीच घरी आली, काही करून आपल्याला शंतनू भेटायलाच पाहिजे, लवकरात लवकर कामाला लागा, मी उद्या सकाळी येतोय भेटायला, असे म्हणताच आता नाना फोन बंद करतात आणि पाठीमागे वळून बघतात तर राया आलेला असतो. आता रायाला बघताच नानांना धक्का बसतो. रायाने माझं बोलणं ऐकलं तर नाही ना? तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, नाना मला जे वाटत होतं तेच खरं आहे, तुम्ही नक्कीच त्याबद्दलच बोलत होता हे मला कळलंय. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, राया अरे तू कधी आला? तेव्हा राया म्हणू लागतो, हे काय नाना आत्ताच, पण तुम्ही कोणाशी बोलत होता फोनवरती, कुणाचा फोन होता आणि काय विचारत होता? तेव्हा नाना मात्र घाबरतात आणि आता आपला घाम पुसू लागतात. रायाच्या मात्र हे लक्षात आलेलं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना अहो मी काय विचारतोय, अहो कुणाचा फोन होता, काय बोलत होता? तेव्हा नाना म्हणतो, कुठे काय राया, अरे पण शंतनूचा काही पत्ता लागला का? आता नाना विषय बदलण्याचा प्रयत्न करू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाना थांबा एक मिनिट, असे म्हणताच राया लगेच नानांचा हात पकडतो. आता नानांच्या हाताला तर ब्रॅसलेटचं ओळखण पडलेलं असतं, म्हणजे ते व्रण असतात. त्याच वेळेस लगेच राया म्हणू लागतो, नाना ह्या हाताला व्रण कसला पडलाय? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतो, राया अरे तो हातात माझा धागा होता ना, तो कुठे पडला ना तेच सापडत नाही, त्याचंच व्रण येते, काहीच नाही दुसरं, आलोच मी, असे म्हणून नाना मात्र तिकडनं बाहेर आलेले असतात. रायाला मात्र आता पूर्णपणे खात्री झालेली असते, हा व्रण त्या ब्रासलेटचाच आहे, नेमकं काय झालंय काय चालू आहे ना हेच काही कळण्याचं झालेलं असतं. त्यामुळे आपल्याला अजून शोध घ्यावा लागेल हे रायाने मात्र ठरवलेलं असतं. तर इकडे मंजिरी आता गावात आलेली असते. आता चहाची टपरीच्या आजूबाजूला जे काही लोक जमलेले असतात त्या सगळ्यांना आता मंजिरी त्या गाडीविषयी विचारू लागते. एक अशी सिल्वर कलरची गाडी गेली होती इकडनं, पाहिली का कोणी, कोणी त्यात बघितलं का, ते गुंड माझ्या दादाला घेऊन चालली होती, असे आता सगळीकडे विचारपूस करत असतानाही आता मंजिरीला काहीच कळत नाही. मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. माझ्या शंतनू दादाबद्दल कुणालाच काही माहिती नाही, मी काय करू असे विचार करत आता मंजिरी सगळीकडे सगळ्या लोकांना विचारत असते. त्याच वेळेस आता ते चहावाले काका तिथे असतात. तेव्हा मंजिरी त्यांच्याजवळ येते आणि म्हणू लागते, काका काल इकडनं एक ना सिल्वर कलरची गाडी गेली होती, म्हणजे तिला असे मागे पुढे करायचे दरवाजे होते, काका प्लीज आठवा ना. तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, नाही म्हणजे अशी गाडी मी नाही बघितली, पण काय होतं असं त्या गाडीत, एवढी चौकशी करताय तुम्ही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो त्या गाडीत माझ्या दादाला काही गुंड किडनॅप करून घेऊन गेली, म्हणून प्लीज काका आठवण्याचा प्रयत्न करा ना हो, बघितली असेल तुम्ही जाता येता इथनं कुठेतरी. तेव्हा लगेच आता ते काका मात्र आपल्या डोक्याला हात लावतात आणि विचार करू लागतात. त्याच वेळेस त्यांना आठवतं, ते लगेच आता मंजिरी म्हणू लागतात, बरोबर बोलते, काल एक अशी गाडी इथनं जाताना मी बघितली होती. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हो का, मग कुठे गेली होती, कुठल्या दिशेने गेली होती, प्लीज मला सांगा ना. त्यावर लगेच ते काका म्हणू लागतात, या रस्त्याने गेली होती, गोडाऊनच्या बाजूला तिकडे मी जाताना बघितली होती. तेव्हा मंजिरी आता हात जोडतच त्या काकांना म्हणू लागते, खरंच खूप खूप उपकार झाल्या. लगेच आता मंजिरी धावतच दादाला शोधण्यासाठी निघालेली असते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, काकांनी सांगितल्याप्रमाणे गाडी जर या रस्त्याला गेली असली तर त्या गुंडांनी बरोबर दादाला गोडाऊनमध्येच ठेवलं असेल, मला गोडाऊनमध्ये शोधावं लागेल. असे म्हणत आता मंजिरी मात्र दादाला शोधण्यासाठी त्या गोडाऊनपर्यंत पोचलेली असते. आता ते गोडाऊन खूप मोठं असतं. मंजिरीने सगळीकडे दादाला शोधलेलं असतं, पण दादा काही तिला कुठेच सापडत नाही. त्यामुळे मंजिरी आता जोरजोरात दादाला आवाज देऊ लागते. शंतनू इकडे मनाशीच म्हणत असतो, मला काही करून इकडनं निघावंच लागेल आणि मला माझा फोन रायाकडनं घ्यावाच लागेल, तरच हे सगळं मी होताना थांबवू शकतो. पण मी काय करू, कसं इकडनं बाहेर निघू, असा विचार करत असताना शंतनूला आता मंजिरीचा आवाज येतो. आता मंजिरी आपल्या दादाला जोरजोरात आवाज देत असते. त्याच वेळेस आता शंतनू मात्र मंजिरीला आवाज देण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या तोंडाला पट्टी बांधलेली असते ना, त्यामुळे मंजिरीपर्यंत काही त्याचा आवाज पोचत नसतो. त्यामुळे त्याला काय करावं काही सुचत नाही. आता एकमेव मंजिरीच आहे, ती आपल्याला इकडनं बाहेर काढू शकते. त्यामुळे आता शंतनू मात्र धडपड करू लागतो. आता जोरजोरात त्याला ज्या खुर्चीला बांधलेलं असतं ती खुर्ची तो वाजवण्याचा प्रयत्न करू लागतो. आता मंजिरीला मात्र जरा कसला तरी आवाज आल्यामुळे ती आणखीन आता त्या शंतनू दादाच्या रूमजवळ येते. तर तेवढ्यात आता तिथे स्टूलवरती डिफिकल्टने जे जेवणाचं ताट ठेवलेलं असतं ते ताट आता दादा पटकन आता जोराचा धक्का त्या स्टूलला देतो आणि ते खाली पडतो. ते ताट खाली पडल्यामुळे जोराचा आवाज होतो. आता मंजिरीला मात्र लगेच कळतं की आपला दादा इथेच कुठेतरी. मंजिरी आता आणखीन जोरजोरात आवाज देऊ लागते. आता शंतनूही तोंड बांधलेलं असतानाही मंजिरीला आवाज देण्याचा, तिला मी इथे हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता मंजिरी मात्र त्या रूमजवळ येते आणि मला लागते नक्कीच या रूममध्येच दादा आहे, पण एवढी मोठी भिंत आहे, मी इथे कुठे शोधू दादाला आणि कुठनं इथे रस्ता आहे जायला, असा विचार करत असतानाच आता मंजिरी मात्र त्या भिंतीकडे एकटं बघू लागते. आता त्या भिंतीला दरवाजा असतो खरा, पण रायाने तो झाकून ठेवलेला असतो. आता मंजिरी बरोबर आता रायाने जो दरवाजा झाकलेला असतो तो ओपन करते आणि आता मंजिरी त्या दरवाजाची कडी उघडून आता तो दरवाजा उघडताच बघते तर तिच्या दादाला त्या रूममध्ये बांधून ठेवलेलं असतं. आता मंजिरी लगेच आपल्या दादाकडे बघू लागते. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि आता मंजिरीच्या नाकावरती रुमाल लावतो. मंजिरी मात्र बेशुद्ध पडलेली असते. राया आता मंजिरीला एका अडगळीच्या खोलीत घेऊन जातो. तर इकडे मंजिरी आता जरा वेळ बेशुद्धच असते. जेव्हा तिला शुद्ध येते तेव्हा ती आजूबाजूला बघू लागते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, मी इकडे कशी आली, मला तर दादा सापडला होता, मग पाठीमागनं कोण आलं आणि मला इकडे कसं घेऊन आलं? नाही नाही नाही, दादा त्या गोडाऊनमध्येच आहे, मला काही करून दादाला सोडवावंच लागेल. असे म्हणताच मंजिरी आता तिकडनं निघणार, तेच राया तिकडे येतो.
आता रायाला आलेलं बघताच मंजिरी मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, राया तू आलास, बरं झालं राया तू आला, मला ना तुला काहीतरी सांगायचं आहे. अरे दादा कुठे हे मला कळलंय, त्या गोडाऊनमध्येच दादाला कोणीतरी किडनॅप करून ठेवलं, मी बघितलं. अरे दादाला बांधून ठेवलं होतं, मी त्या रूममध्ये जाणार तेच पाठीमागनं कोणीतरी आलं आणि माझ्या तोंडावरती रुमाल लावला आणि त्या माणसाच्या हाताला. त्याच वेळेस मंजिरीला लगेच आठवतं, ज्या कोणी माणसाने माझ्या नाकाला रुमाल लावलेला असतो त्याच्या हाताला रुमाल बांधलेला असतो. आता मंजिरी रायाच्या हाताकडे बघू लागते, सेम तसाच रुमाल रायाच्या हाताला बांधलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे राया तू दादाला किडनॅप केलंय, बोल ना राया. आता राया मात्र शांतपणे मिस फायरकडे बघत असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया मी काय विचारते, मी जे विचारते ते खरं आहे का खोटं आहे एवढंच सांग, तू दादाला किडनॅप केलं आहे की नाही? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मिस फायर, मीच तुझ्या शंतनू दादाला किडनॅप केलं आहे. आता मंजिरी मात्र भडकते आणि रायाला ओरडतच म्हणू लागते, राया अरे तुला असं करताना काहीच नाही वाटलं का? माझ्या दादाला एवढा त्रास देतो, हे सगळं का करतोय? अरे अशाने माझा दादा तुझ्याबद्दल काय विचार करेल याचा विचार कर ना राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तुझ्या दादाला जे समजायचे ते समजू दे, पण आता मी त्याला सोडणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, म्हणजे दादा आणि मी हे गाव सोडून बाहेर चाललो होतो हे तुला बघवत नव्हतं म्हणून हे सगळं केलं ना मला थांबवण्यासाठी, पण राया हे करून तू मोठी चूक केली. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर त्यासाठी मी हे समज नाहीच केलं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग का केलं आहे? अरे माझ्या दादाला का त्रास देतोय तू एवढा, सांग ना. म्हणजे तिकडे दादाला तू किडनॅप केलं आहे, त्याला त्रास देतोय आणि इकडे माझ्याबरोबर माझ्या दादाला शोधण्याचं नाटक करतो, तुला काहीच नाही वाटलं असं वागताना? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर प्लीज माझं ऐकून घे, हे बघ समजून घे, तुझा या रायावरती विश्वास आहे की नाही एवढंच सांग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया पण तू हे सगळं का केलं मला आधी हे कळायला हवं आणि मला तुझ्या तोंडून हे ऐकायचं आहे, लवकरात लवकर सांग राया, हे सगळं का केलं आहे तू? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर कारण मला तुझ्या आणि तुझ्या दादाचा जीव वाचवायचा होता. कारण मिस फायर खरं माहिती आहे तुला, तुम्ही ज्या गाडीतनं चालला होता ना त्या गाडीचं काय झालं ते जाऊन बघायचं आहे तुला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मला काही बघायचं नाही आणि काही कळूनही घ्यायचं नाही, पण तू हे सगळं का केलं ते फक्त मला सांग. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, तेच सांगतोय मिस फायर, फक्त तुझा माझ्यावर विश्वास ठेवला की नाही हे मला सांग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आहे माझा तुझ्यावरती विश्वास. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तुम्ही ज्या गाडीने चालला होता ना त्या गाडीला कोणीतरी रस्त्याने उडवलं आहे आणि जर विचार कर मिस फायर, तुला आणि तुझ्या दादाला मी इकडं थांबवलं नसतं तर आज तुम्ही या जगातच नसता, कारण त्या माणसाने तुम्हाला मारण्याचा सगळा प्लॅन केला होता मिस फायर. आता मंजिरीला मात्र धक्का बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर मला तुम्हाला थांबवायचं कारण काय माहिती, कारण मला तुला आणि तुझ्या दादाला काही येऊ द्यायचं नाही, तुमचा जीव वाचवण्यासाठी मी दादाला किडनॅप केलं आणि मिस फायर तो ब्लॅकमेलर कोण आहे आणि तो दादाला त्रास का देतोय हे शोधून काढल्याशिवाय मी आता दादाला सोडणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे तो ब्लॅकमेलर हे हे सगळं का करतोय राया? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, हे सगळं का करतो हे तर माहिती नाही, पण हे कोण करतंय हे मला मात्र नक्की कळलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कोण कोण करतंय, कोण येतो आणि का असं वागतोय? राया, मला त्याचं नाव लवकरात लवकर सांग. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, मी तुला नाव सांगेल ग, पण माझंच दुर्दैव खराब दिसते. तू माझ्यावरती विश्वास ठेवशील? कारण तो माणूस अगदी तुझ्या जवळचा, तुझ्या घरातलाच आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया, कोण आहे तो माणूस, तो व्यक्ती कोण आहे, मला कळायलाच हवं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर, मी तुला सांगतोय पण तू माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. तू म्हणशील की राया तू खोटं बोलतोय, पण जे खरं आहे तेच मी तुला सांगतोय मिस फायर. तो ब्लॅकमेलर म्हणजे नाना, तुझे नाना आहेत ते. आता मात्र मंजिरीला हे ऐकताच धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय, नाना कसं असं करू शकतात? नाही नाही, हे शक्यच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, मलाही आधी हेच वाटलं होतं, पण माझ्या मित्राने हे बघ हा नंबर मी त्यांना पाठवला होता, त्याने सगळा पत्ता, त्या नंबराचा अख्खा बायोडाटा काढलाय. तू जेव्हा बोलली होती की शंतनू दादाला ब्लॅकमेलरचा फोन येतोय, तेव्हाच मी शंतनू दादाचा फोन घेतला आणि या नंबरचा सगळा तपास केला. आणि बघ माझ्या मित्राने पाठवलं आहे, गिरीश सरदेशमुख, माऊली निवास या ठिकाणचाच हा नंबर आहे आणि हा नंबर नानांचाच आहे मिस फायर. आता मात्र मंजिरी लगेच खाली बसते आणि मला लागते, हे कसं शक्य आहे? नाही नाही, नाना असं करूच शकत नाही. तेव्हा राया लगेच आता मिस फायरला समजवण्याचा प्रयत्न करतो आणि मला लागतं, हे बघ मिस फायर, असं हळवं होऊन चालणार नाही. हे सगळं नाना का करतायत, काय आहे या पाठीमागे कारण, आपल्याला हे शोधून काढावंच लागेल. त्यामुळे मिस फायर असं खचून जाऊन उपयोग नाही. हे बघ, मलाही आधी असंच वाटलं होतं की नाना हे सगळं नाही करू शकत, पण सकाळी जेव्हा मी घरी गेलो होतो तेव्हा नाना कुणाशी तरी फोनवरती बोलत होते आणि मी ते बोलणं ऐकलं आणि तेव्हा नानांनी मला बघताच नाना मात्र गडबडले, ततमम करू लागले, त्यांना खूप घाम फुटला. त्याच वेळेस मला कळलं की नाना नक्कीच काहीतरी लपवत आहेत आणि नानांच्या हाताला ते व्रण आहे, जे मला ब्रेसलेट सापडलं ना ते व्रण नानांच्या हाताला आहे. त्यामुळे मिस फायर, या सगळ्या शंकावरनं मला नक्कीच नाना काहीतरी गडबड करतायत आणि आपल्यापासनं काहीतरी लपवत आहेत एवढं मात्र मला नक्की कळलं आहे. तेव्हा मंजिरी लागते, पण राया आता काय करायचं आहे आपण? तेव्हा राया लागतो, मिस फायर, आता तुला फक्त या रायाची साथ द्यायची. उद्या नाना त्या माणसांना भेटायला जाणार आहे आणि आपल्याला उद्याच या सगळ्याचा शोध लावायचा आहे. आपल्याकडे उद्याची फक्त एक संधी आहे मिस फायर. उद्या आपण नानांचा पाठलाग करायचा आणि नाना नेमकं कुणाच्या सांगण्यावरनं हे सगळं करतायत, का असं वागतायत, हे आपल्याला सगळं शोधून काढावंच लागेल मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे राया, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, मी तुझी साथ द्यायला तयार आहे. तेव्हा राया लागतो, मिस फायर, पण तोपर्यंत नानाला, जीजीला, कुणालाही याबद्दल काहीही कळता कामा नये, त्यांना डाऊट येता कामा नये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, तू म्हणतोय मी तसंच करेल. आपण उद्या सकाळी नानांचा पाठलाग करायचा आणि या सगळ्याचा शोध घ्यायचा म्हणजे घ्यायचा, असे आता रायाने आणि मंजिरीने ठरवले असतं. तर इकडे आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली असते. आता घाईघाईतच पासबुकचं पुस्तक घेऊन आता नाना घरातनं बाहेर पडणार.
तेच आता मंजिरी दरवाज्यात येते आणि नानांना थांबवते आणि विचारू लागते, नाना अहो कुठे चाललाय तुम्ही? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं काही नाही मंजिरी, मला ना बँकेत जायचे, पैसे काढायचे होते ना म्हणून चाललोय मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना नाही दुसरं काही काम असेल तर मला सांगा, मी करते. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही मंजिरी, अगं पैशांचंच काम आहे, मी जरा जाऊन येतो, लगेच येतो. कसं आहे ना, नंतर ऊन वाढेल ना, उन्हाच्या आधी पटकन जाऊन येतो. असे म्हणत आता गडबडीतच नाना पटकन चप्पल घालतात आणि घरातनं बाहेर पडलेले असतात. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाना एवढे गुतत गुतत का बोलत होते? याचा अर्थ नक्कीच नाना माझ्याशी खोटं बोलत होते, नाना खरं बोलत नव्हते हे तर मला कळले, पण आता मला हे सगळं रायाला सांगावं लागेल, कारण राया म्हटलाय तसं नाना आज त्या माणसाला भेटायला जाणार आहे आणि आपल्याला नानांचा पाठलाग करावाच लागेल. असे म्हणत आता मंजिरी लगेच रायाला फोन करते आणि नाना घरातनं बाहेर निघाले, पण नक्कीच ते खोटं बोलत होते, कुठे चालले हे आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे राया तू लवकर ये, मी नानांचा पाठलाग करत त्यांच्या पाठीमागे चालले. असे म्हणत आता मंजिरी नानांचा पाठलाग करत निघालेली असते. तर आता गावात इकडे रायाही तिला भेटलेला असतो. दोघेही आता नानांचा पाठलाग करत आता लपत छपत नानांच्या पाठीमागे चाललेले असतात. त्याच वेळेस नाना इकडे एका गुंडाला भेटायला येतात. त्याने आपलं तोंड असं रुमालाने बांधलेलं असतं, पण तो गुंड मात्र आता नानांना भरपूर म्हणजे खूप मोठा असा पैशांचा बंडल हातात देतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया हा माणूस नानांना एवढे पैसे का देतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर तू गप्प बैस, आता फक्त हे सगळं गुपचूप बघत राहा, आता आपल्याला नानांचा पाठलाग करायचा आहे. नाना नेमकं हे पैसे घेऊन कुठे जातात, काय करतात हे आपल्याला शोधून काढायचे, त्यामुळे मिस बाहेर आत्ता काही बोलू नको. आता मंजिरी मात्र मनाशीच म्हणू लागते, पण नाना एवढे पैसे का घेत आहे त्या माणसाकडनं आणि हा माणूस कोण असेल? नाना तर मला म्हणाले होते की ते बँकेत चालले, मग इकडे का आले असतील? नेमकं काय चालू ना काहीच कळायला मार्ग नाही. असे म्हणत आता नाना मात्र लगेच ते पैसे घेऊन तिकडनं निघालेले असतात. आता मंजिरी आणि राया दोघेही पुन्हा नानांचा लपत छपत पाठलाग करू लागतात. तर इकडे आता नाना मात्र घोरपडेच्या घरी आलेले असतात. घोरपडे मस्त खुर्चीवरती बसलेले असतो. तेव्हा नाना लगेच आतमध्ये येताच म्हणू लागतात, हे बघ तू सांगितल्याप्रमाणे समद काम झालंय, हे घे तुझे पैसे, काही करून मला शंतनू सापडायला हवा म्हणजे हवा, तो मला मिळालाच पाहिजे. असे म्हणत आता लगेच जय ते पैसे हातात घेतो आणि मनाशीच म्हणू लागतो, हे म्हातारं जरा सटकलंय का? हे मला पैसे देतंय आणि माझ्याशी डील करतंय का? पण कुणालाच माहिती नाही आहे तो शंतनू नेमकं कुठे गेलाय, कसा सापडणार आहे, पण जाऊ दे, मला पैसे तर भेटणे ना. असे म्हणत आता इकडे जय घोरपडे मात्र खुश झालेले असतो. त्याच वेळेस नाना मात्र तिकडनं निघालेले असतानाच दरवाजात मंजिरी आणि राया येतात. आता मंजिरी आणि रायाला आलेले बघताच नानांना मोठा धक्का बसतो. नाना मात्र मंजूकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना हे सगळं काय आहे?
त्यावर लगेच आता नाना मात्र गडबडतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, मंजू बाळा ते. तेव्हा लगेच आता राया मात्र घोरपडेकडे बघू लागतो आणि लागते, घोरपड्या, हे समजा काय चालू हे कळायलाच पाहिजे. आता मात्र जयही रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, नाना हे सगळं काय चालू आहे, का असं वागताय तुम्ही, सांगा ना नाना. आता नाना मात्र काही बोलत नाही, ते गप्प उभे असतात. पण मात्र मंजिरी एकटक नानांच्या चेहऱ्याकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीला तर राया कुठेही सापडत नाही, तो कुठे गेलाय याचा ती शोध घेत असते, त्याचा फोनही लागत नसतो. त्याच वेळेस मंजिरी टिपिकलला फोन करते आणि लागते, टिपिकल अरे राया कुठे, मी केव्हाचा फोन करते, फोन लागतच नाही. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, मंजिरी ताई अगं रायाभाऊ कुठे गेला आम्हाला खरंच माहिती नाही, पण त्यातल्या त्यात अगं शंतनू दादा इकडनं फरार झालाय आणि त्याने जाताना आम्हाला धमकी दिली, तो रायाला आज जिवंत सोडणार नाही, तो आज रायाला मारून टाकणार आहे अशी धमकी देऊन गेलाय गं. आता मंजिरी मात्र घाबरते. तर इकडे बाहेर आता राया त्या आडा शेजारी उभा असतानाच पाठीमागनं शंतनू येतो आणि जोरदार दिशी आता लोखंडी रॉडने रायाच्या डोक्यात वार करतो. राया मात्र पटकन खाली पडतात. शंतनू आता ओढतच एका अडगळीच्या रूममध्ये त्याला घेऊन येतो आणि रायाकडे बघतच म्हणू लागतो, राया आता आज तुझा शेवट होणार, आज तू जिवंत नाही राहणार असे म्हणून आता लगेच तिकडनं तो ब्लॅकमेलर येतो. आता त्याच्या अंगावरती पूर्णपणे चादर गुंडाळलेली असते, त्याचा चेहराही झाकलेला असतो, त्याच्या पायात ती बुटं असतात. तो आता चाकू घेऊन रायाजवळ येतो आणि रायाच्या पोटात तो चाकू खुपसवणार. तेच राया पटकन डोळे उघडतो आणि त्या ब्लॅकमेलरचा गळा पकडतो. आता मात्र या कंबलमध्ये लपणारा हा ब्लॅकमेलर कोण असेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.